राज्य परिवहन महामंडळ सांगली विभागाला एकशे पन्नास बसेस मिळण्याबाबतचे निवेदन परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांना एस टी कष्टकरी जनसंघाचे विभागीय अध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी मुंबई येथे मंत्रालयात भेट घेऊन दिले. सांगली विभागाकडे असलेल्या वाहनांची अवस्था अत्यंत दयनीय व खराब असल्याने त्या सर्वप्रथम नवीन बसेस सद्यस्थितीला एकशे चाळीस ते एकशे पन्नास देण्यात याव्यात. राज्य सरकारने देऊ केलेल्या प्रवाशांच्या सह सवलतीमुळे प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यांना सेवा पुरवण्याकरिता वरील नमूद केलेल्याप्रमाणे नवीन बसेस लवकरात लवकर उपलब्ध करून द्याव्यात. महामंडळात यापूर्वी दर चार वर्षांनी नवीन बसेसची बांधणी करून पुरवठा व्हायचा. त्याचे किलोमीटर दहा लाख व्हायचे. दहा लाख किलोमीटर पूर्ण व्हायचे त्या गाड्या स्क्रॅपला भंगारमध्ये काढून त्याचा लिलाव केला जातो. गेली दहा ते पंधरा वर्षात कोणतीही नवीन चेसिस किंवा बस बांधणी झालेली नाही. ज्या गाड्या आहेत त्या भंगारात घालण्याच्या लायकीच्या असलेल्या गाड्या आहेत. अशा गाड्यांमुळे चालक, वाहक व प्रवाशांचा जीव धोक्यात आहे. भंगार गाड्या आणि कमी गाड्या यामुळे राज्य परिवहन महामंडळाला मोठा आर्थिक फटका बसत आहे. म्हणून सांगली विभागाला नवीन एकशे चाळीस ते एकशे पन्नास बस गाड्या द्याव्यात अशी मागणी माजी आमदार नितीन शिंदे यांनी केली असता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशीच परिस्थिती असून सांगली विभागाला तातडीने नवीन बस गाड्या टप्प्याटप्प्याने उपलब्ध करून देण्याच्या सूचना संबंधित उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना दिल्या.